ओके okay. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णसाहेब यांनी नाशिक शहर हे अंमली पदार्थ सेवनमुक्त करण्याचे धोरण अवलंबलेले आहे आणि त्या अनुषंगानेच त्यांनी अंमली पदार्थ विक्री करणारे सेवन करणारे इस्मांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते त्या अनुषंगाने आमच्या गुन्हे शाखेचे सगळे अंमलदार का त्याबाबतच्या विक्री करणाऱ्या इसमानच्या विरुद्ध बातमी काढता काढत होते त्यात आमच्या गुन्हे शाखेचे युनिट एकचे अंमलदार परदेशी मिलिंद परदेशी यांना दिनांक सतरा रोजी बातमी मिळाली की टिप्पर गँगमध्ये पूर्वी कार्यरत असलेला सरेद गुन्हेगार निखिल बाळू पगारे हा त्याचा साथीदार कुणाल गोडेराव याच्यासह अंमली पदार्थ एम डी हा विक्री करत आहे आणि तो विक्री करण्याकरता नगर पातर्डी शिवार या ठिकाणी येणार आहे त्या मग आम्ही तात्काळ विसर कारवाई करून तर सापळा निखिल बाळू पगार आणि कुणाल बोडे वडेराव या दोघाही इसमांना ताब्यात घेतले त्यांच्या ताब्यामध्ये आम्हाला वीस ग्रॅम इमडी पदार्थ अमली पदार्थ मिळून आला तो सरा सरासंदाजी सर एक लाख रुपये किमतीचा आहे त्यावर आम्ही या दोश दोन इसमावर एन डी पी एस कार कायद्याअंतर्गत इंद्रानगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदरचा हा एमडी पदार्थ या गुन्हेगारांनी कुठून आणलेला आहे काय यांनी याचे आणि कोणाकोणाला विक्री केली आहे ह्याच्या पाळीमुळे खाणण्याकरता सदरचा गुन्हा हा हा आमचे अंमली विरोधी पथकाकडे तपासाकरता दिलेला आहे सदर या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही गुन्हे शाखा युनिट आणि अंमली पदार्थ पथक संयुक्त तपास करून नाही ना, हा ह्या इस्मांकडे हा एमडी पदार्थ कुठून आला याचा शेवटच्या मुळापर्यंत जाणार आहोत हा जो निखिल वाळू पगारे जो आहे ह्याच्यावर यापूर्वी आम्ही ह्याचा हा यांनी एक देशी पिस्तूल त्यांनी एक आणले होते आणि ते देशी पिस्तूल आम्ही त्याचा साथीदार मोहम्मद सै्या ह्याच्याकडे मिळाले होते तर त्यातही हा पाहिजे पाहिजे आरोपी आहे आम्ही यालाही त्याच्यामध्ये अटक करणार आहोत मी याद्वारे हे नाशिक करण्यास सांगू इच्छितो की नाशिक शहरामध्ये हे छोटे मोठे विक्री करणारे कोणीही जरी अंमली पदार्थ विक्री करणारे सेवन करणारे कोणी असेल तर त्यांच्यावर ज्या पुढे कडक कारवाई केली जाणार आहे नाशिक हे पूर्णपणे एमडी मुक्त करण्याचे आम्ही अवलंबिलेले धोरण अवलंबिलेलं आहे तरी यामध्ये तिथून पुढे नाशिकमधील नाशिककरांना विनय सांगू सांगू इच्छितो की कोणी जरी आपल्याला कुठेही एमडी पदार्थ किंवा अंमली पदार्थ विक्री करणारे जर कोण कोणी काही माहिती मिळाली तर तात्काळ आम्हाला ती माहिती द्यावी आम्ही त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करू